आढावा बैठकीस उशिरा येणाऱ्या अधिकारी यांना आकारला 500 रुपये दंड. धोकादायक इमारती, नाले सफाई, होर्डिंगबाबत कोणत्याही प्रकारे हयगय कसूर करणार नाही, कारवाई अटळ. रविकांत अडसूळ, आयुक्त तथा अतिरिक्त आयुक्त. आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांनी प्रत्येक सोमवारी सर्व विभागाकडील विषयावर आढावा बैठक घेण्यासाठी नियोजन केले आहे. तशा सूचना यापूर्वी दिलेल्या आहेत. याचे पालन करणार नाहीत त्यांच्यावर कारवाई करण्यात येणार असल्याचे सांगितले होते. दिनांक 27 मे 2024 रोजी महानगरपालिका साप्ताहिक आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. बैठकीला विनापरवाना उशीर आणि गैरहजर उपस्थित असलेल्या अधिकाऱ्यांना विना नोटीस 500 दंड आकारला आहे. यापुढे कडक कारवाई करण्यात येणार आहे. दंड विना नोटीस आकारणी करण्यासाठी सहाय्यक आयुक्त आस्थापना विभाग विनायक शिंदे यांना प्रभारी आयुक्त तथा अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांनी यावेळी आदेश दिले आहेत. आढावा बैठकीत मान्सूनपूर्व नाले सफाई, बांधकाम विभाग, आरोग्य विभाग, नगररचना विभागाकडील विषयावर चर्चा करण्यात आली आहे. बेकायदेशीर होर्डिंग कारवाईबाबत आढावा घेतला. 31 होर्डिंगपैकी आज अखेर 5 होर्डिंग काढण्यात आले असल्याचे मालमत्ता विभागाकडून सांगण्यात आले. त्यावर पुढील 3 दिवसात अन्य विभागाची मदत घेऊन सत्वर कारवाई पूर्ण करावी असे आदेश देण्यात आले. महापालिका क्षेत्रातील धोकादायक इमारतीबाबत देखील चर्चा करण्यात आली. यावेळी शासन निर्णय आणि कायद्याच्या कक्षेत राहून कारवाई करणे आवश्यक आहे. सहाय्यक आयुक्त यांनी त्याबाबत खबरदारी घ्यावी. धोकादायक इमारत आणि बांधकाम पडण्याची कारवाई, पूर्वमान्यता घेतलेल्या इमारतीबाबत सत्वर चालू करावी अशी सूचना आयुक्त तथा अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांनी दिली आहे. या कामी कोणत्याही परिस्थितीत हयगय अगर कसूर सहन केला जाणार नाही. याबाबत आयुक्त लवकरच आढावा घेणार आहेत. यापूर्वी 2-3 दिवसात धोकादायक इमारतीबाबत मान्सून पूर्व कारवाई करण्याची आहे. धोकादायक इमारतीवर नागरिकांना सूचना फलक लवकरात लवकर लावण्याबाबत यावेळी पुन्हा सूचना दिल्या आहेत. आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत कारवायाच्या उपाययोजना सत्वर करून घेण्याच्या आहेत. यावर बैठकीत चर्चा होऊन सूचना दिल्या आहेत. यावेळी उपआयुक्त श्रीमती शिल्पा दरेकर आणि खाते प्रमुख अधिकारी उपस्थित होते.